नमस्कार बंधू आणि भगिनींनो, प्रथम भागात आपण पाहिले आत्मा प्रेताजवळ घुटमळत असतो. त्या पहिल्या दिवसापासून ते 10 दिवसांचा प्रवास पिंडदानाच्या माध्यमातून आत्म्याची सूक्ष्म जगतात प्रवेश करण्यासाठी सूक्ष्म शरीर कसे मिळाले ते बघितले. आता गुरुजींकडून पुढील माहिती जाणून घेऊ.
मग त्याच्यामध्ये क्रिया काय करायची? मग पहिल्या दिवशी जेव्हा आपण सगळ्या दिवसाची सोबत क्रिया करतो त्यावेळी प्रत्येक दिवसाचं हे पिंडदान होत असतं. मग 10व्या दिवशी क्रिया सुरुवात जेव्हा होतं तेव्हा सगळी क्रियेला सुरुवात करताना जसं शुद्धीकरण होतं, भस्मधारण, पवित्र झालं, त्याच्यानंतर जे आहे पाथी असतात, नग्न प्रच्छादन असतात, हे सगळे श्राद्ध, विषम श्राद्ध, हे सर्व श्राद्ध त्याच्यासोबत केले जातात. आणि त्याच्यानंतर मग प्रत्येक दिवसाच्या पिंडदानाला सुरुवात होते.
ओके.
मग पिंडदान, मग ते पिंडदान आता सध्या आत्मा आहे, शरीर नाही आहे. मग पिंड कशा करता? तर शरीर गेलेलं आहे म्हणून शरीर उत्पन्न होण्याकरताच पिंडदान आहे.
ओ, म्हणजे प्रवासाकरता शरीर उत्पन्न करतात.
प्रवास, हा पुढचा प्रवास जो करायचा त्या प्रवासामध्ये जे शरीर लागत आहे त्याच्याकरताच हे पिंडदान आहे. मग पिंडदान आपण पहिल्या दिवशी पिंडदान करतोय आहे. पहिल्या दिवसाच्या पिंडाने मग काय आहे, कशा करताय? तर पहिल्या दिवसाच्या पिंडाने शरीरातल्या फक्त हे सगळ्या शिला तयार होतात, फक्त शिला असतात, म्हणून बाकी काहीच नाही. मग दुसऱ्या दिवसाचं पिंडदान करतोय, दुसऱ्या दिवसाच्या पिंडाने कान, नाक, डोळे ह्या डोक्याचा भाग त्याच्याशी जोडला जातो.
ओके.
मग तिसऱ्या दिवसाला आपण पिंडदान करतो, तिसऱ्या दिवसाच्या पिंडाने पुन्हा तुला छातीचा भाग जोडला जातो. चौथ्या दिवसाच्या पिंडाने पुन्हा ज्या नाभी, लिंग, उरा म्हणजे साधारण ह्या कमरेचा भाग तुला जोडला जातो. पाचव्या दिवसाचं पिंडदान केल्यानंतर त्याला जानू, जंघा, पाद्य,
हा.
हा खालच्या पायाचा भाग जोडला जातो. आणि मग पाचव्या महिन्याला एक साधारण शरीराचा बहुतेक भाग हा तयार झालेला दिसतोय. त्याच्यानंतर सहाव्या दिवसाचं पिंडदान होतं, त्यांनी सगळ्या नाडी तयार होतं. सातव्या दिवसाचं पिंडदान होतं, सातव्या दिवसाच्या पिंडाने सगळे मर्मस्थान तयार होतं. आठव्या दिवसाचं पिंडदान होतं, त्यांनी दात आणि केस तयार होतं. नवव्या दिवसाचं पिंडदान होतं, त्यांनी वीर्य तयार होतं. दहाव्या दिवसाचं जेव्हा पिंडदान होतं तेव्हा एक पूर्ण शरीर तयार होतं.
ओके.
10व्या दिवसाचं जेव्हा आपण पिंडदान करतोय तेव्हा एक लिंग देह, एक पूर्ण शरीर तयार होतं.
म्हणजे थोडक्यात 10 दिवस जे आपण पिंड तयार करतो तर त्याचे शरीर बनण्याकरता आणि त्या आत्म्याचा प्रवास सुकर होण्याकरता हे पिंड दान केलं जातं.
सुखर म्हणण्यापेक्षा फक्त तिथे प्रवासापर्यंत आपण म्हणजे त्या आत्मा जो आहे आता तो जो आत्मा आहे आपल्याला जो आता ज्या आत्म्याचा वास आहे, आता तो आत्मा सुद्धा आपण पाण्यामध्ये विसर्जन करणार.
प्रवासापर्यंत. हा. हा. हो.
हा, मग तो जो आत्मा आहे तो तिथून निघेल आणि हे जे तयार झालेलं शरीर आहे याच्यामध्ये प्रवेश करेल.
ओके. ओके.
हा, तर असं हे 10 दिवसाचं पिंडदान झाल्यानंतर मग सगळं साधारण आता 10 दिवसाच्या पिंडाने आपण जे म्हणतोय की हे अवयव तयार होतात, हे आपण कसं समजायचं?
कारण का तयार होतं हे सगळं नाही. परंतु आता थोडक्यात जर समजा आपल्या विज्ञानाशी त्यांची संगण झालंय, हे आपल्या सनातनी सुरुवाती एवढ्या हजारो वर्षापासून सगळं लिहून ठेवलेलं आहे आणि त्याची सांगड जर घालायची तर प्रत्येक म्हणजे जसं बाळ तयार होतं आईच्या पोटामध्ये प्रत्येक महिन्याला बाळ तयार होतं, फक्त फरक एवढा आहे तो महिन्याचा असतो आणि इथे दिवसात असतो.
इथे दिवसात होतो. ओके.
त्याच्यामध्ये जसं विज्ञानाची सांगड घालून त्याची जर तुम्ही प्रत्येक महिन्याला सोनोग्राफी करत गेले तर
काय, हा, जे तिथे तयार होतं तेच हे दिवसांमध्ये तयार होतं.
जसं आपण आता इथे बोलून आलोय की नाही, पहिल्या महिन्याला पहिल्या दिवसाला फक्त स्त्रिया दिसतं. हा, तर तुम्हाला सोनोग्राफीमध्ये पहिल्या महिन्याला फक्त स्त्रिया दिसणार, काहीच नाही दिसणार.
हो
दुसऱ्या महिन्याला जर पाहिलं तर त्याला थोडासा डोक्याचा आकार आलेला दिसेल. तिसऱ्या महिन्याला पाहिलं तर तुम्हाला त्याला छातीचा भाग जोडलेला दिसेल. असं आता हे विज्ञानाची सांगड झाली की सोनोग्राफीमध्ये जसं आपण इथे बोलून आलोय असं सगळं शरीर तुम्हाला प्रत्येक महिन्याला इथे बदल झालेला दिसेल.
हो, बरोबर आहे.
हा, हे आता आपण पाहू सुद्धा शकतोय. आणि फक्त इथे दिवसांनी आहे, तिथे महिन्यानी आहे.
हम्म. हम्म.
तर त्याच्यानंतर जसं सगळं शरीर तयार होतं आणि शरीर तयार झाल्यानंतर काकबली, ज्याला कावळ्याचा स्पर्श म्हणतो आपण.
हा.
जसं बाळ आहे की 9 महिने पूर्ण झाल्यानंतर 10व्या महिन्याला तो बाळ बाहेर येतोय, मृत्यूलोकामध्ये त्याचा प्रवास सुरू होत आहे.
हा.
आणि इकडे जे आहे 10वा दिवस झाला, कावळ्याचा स्पर्श झाला की यांचा प्रवास हा यमलोकामध्ये सुरू होतो,
बर.
ज्याला आपण यमाचा मार्ग म्हणतोय.
ओके.
हा
म्हणजे काकस्पर्श जो आहे तो त्याच्या प्रवासासाठी आहे आणि काही इच्छा अपुऱ्या आहे त्याचा काही संबंध आहे काकस्पर्शाशी?
हा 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 हो, बिलकुल आहे ना.
आहे.
हा कावळा जो आहे एका चक्षुचा एकच डोळा आहे आणि एका डोळ्याने जो पिंड ठेवला जातो त्याला त्याचा आत्मा जो असतो तो त्याला दिसतोय.
हम्म. ओके.
हा, आता दहाव्या दिवशी जसं पिंड जातो, दहाव्या दिवशी मग नुसता एकच दहाव्या प्रेताचा पिंड देऊन त्याच्यामुळे स्थळ, मग दहाव्या दिवशी जी पूजा केली जाते त्याच्यामध्ये सगळ्यात पहिले जे काही प्रेत होतं त्याचा दहाव्या दिवसाचा पिंड, त्याच्यासोबत उत्तरेला जे असतं ते रुद्र असतं.
हम्म. हो.
हा, रुद्र म्हणजे प्रेताचा अधिपती आहे.
ओके.
प्रेताधिपती म्हटलेला आहे त्याला, प्रेताचा अधिपती हा रुद्र आहे, हे त्यांच्यासोबत असतं. त्याच्यासोबत प्रेत सखा असतो.
हम्म.
प्रेत सखा म्हणजे ज्या दिवशी हा व्यक्तीचा मृत्यू झालेला असतो त्या दिवशी आणखी कोणाचा मृत्यू झालेला असेल
हम्म. हम्म.
आणि तोही त्याच प्रवासामध्ये, सगळे त्याच प्रवासामध्ये असतात ना.
हो हो.
हा, मग जे आपण कर्म आपल्या व्यक्तीकरता करतोय, सगळं त्यांना जीव घालतोय, त्यांना पाणी देतोय, निवेदन त्यांची पूजा करतोय, हे सगळं कर्म आपण देतो.
हम्म.
पण हा जो व्यक्ती असतो की ज्याचं काहीच कोणी करणार नसतं, हा त्या प्रवासाला यांच्यासोबत असतो.
हा.
मग जे कर्म आपण इकडे करतो तो सगळे यांच्याजवळ हिसकून मिळते.
अरे बाप.
<laughs> म्हणून त्याच्याकरता शास्त्रांनी प्रेत असं का म्हणून त्याची सुद्धा तेवढीच व्यवस्था त्या पूजेमध्ये केली आहे.
ओके.
हा
म्हणजे प्रेत सखा म्हणजे तो जो दुसरा प्रवासी राहणार आहे त्याच्याबरोबर त्याच्या संतुष्टीसाठी आहे तो.
हा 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 त्याच्या संतुष्टीसाठी हा प्रेत असं त्याची व्यवस्था वेगळी केलेली आहे दहाव्या दिवशीच्या पूजेमध्येच.
ओके.
हे सगळं त्याच्यामुळे त्यांचं वेगळं लिहिलेलं आहे, आपल्या जो व्यक्ती असतो त्याच्याकरता वेगळं लिहिलेलं असतं आणि तिथे प्रवासामध्ये मग ह्या अडचणी होत नाही. त्याच्यानंतर यम सुद्धा त्याच्यासोबत असतो, म्हणून त्यांची सुद्धा त्याची पूजा आहे.
हम्म.
आणि मग पाचवा जो असतो तो कावळा असतो.
हम्म.
मग त्या कावळ्याला काकबली, कावळ्याचाच पिंडच कावळ्याला देणे.
ओके.
मग तो कावळ्याला पिंड दिला, तो कावळ्याचा स्पर्श झाला की पूर्णत्व त्या देहाला, त्या शरीराला पूर्णत्व प्राप्त होतं. मग पूर्णत्व प्राप्त झाल्यानंतर तो जो अश्म असतो त्या अश्माचं सुद्धा आपण विसर्जन करतोय.
बरोबर आहे.
त्या कार्यामध्ये अश्माचं विसर्जन, मग त्याच्यातला जो आत्मा असतो
हम्म.
त्या अश्मावर बसलेला तो तिथून निघतो आणि हे जे शरीर तयार झालेलं आहे
10 दिवसाच्या विधीने जे तयार झालेलं आहे.
10 दिवसाच्या विधीने, 10 दिवसाच्या विधीने शरीर तयार झालेलं आहे, हे शरीर त्या शरीरामध्ये तो आत्मा प्रवेश करतो.
बरोबर.
तो प्रवेश करतोय आणि प्रवेश झाल्यानंतर त्यांचा प्रवास सुरू होतोय यमाच्या मार्गामध्ये.
अच्छा, यमाचाही मार्ग आहे.
हा यमाचा मार्ग आहे आणि तिथे यमाच्या मार्गामध्ये जे आहे धर्मराजाच्या सभेमध्ये यांना पोहोचायचं असतं आणि धर्मराजाच्या सभेमध्ये पोहोचायला त्यांना 1 वर्ष लागतं.
ओके. 1 वर्ष?
हा, हे जे आपण बऱ्याच वेळी असतं की जसं जीव गेले आपण तिथे थोडंसं काही पीठ टाकून ठेवलंय, तिथे दिवा लावला किंवा त्याच्यावर पावलं उठले, त्याच्यावर ह्या जन्माचे झालं, तिथे जन्म मिळायचा पार्ट नाहीये.
बापरे. हा, ते पाऊल. हा हा हा. ओके.
तिथे कोणताही जन्म मिळालेला नाही.
नसतो.
त्यांना जन्म मिळायचा पण 1 वर्षानंतर होईल.
हो, पण मग ते तिथे जे पावलं उमटलेलं असतात त्याप्रमाणे जन्म असतो की नाही?
नाही, ह्या फक्त आपल्या श्रद्धा आहेत, त्या फक्त आपल्या श्रद्धा आहे.
श्रद्धा आहेत. ओके.
ते गेलेल्या व्यक्तीबद्दल आपली आपुलकी असतं तेवढंच, बाकी तिथे त्याचा आणि याचा संबंध नाही.
नाही.
त्यांच्या कर्मानुसार त्यांना गती मिळायचा पार्ट.
अच्छा, तर मग कर्म याच्यामध्ये संचित कर्म आहे आणि क्रियामान कर्म आहे. तर मग क्रियामान कर्म म्हणजे म्हणजे आयुष्यात त्या व्यक्तीने काय पुण्य कमवलंय किंवा काय पापाचार केलेला आहे त्यावरती त्याचा प्रवास आणि त्याचा हे अवलंबून राहील शरीर.
हा हा, शरीर तयार होईल आणि पुढे कोणती गती मिळायची,
ओके, मग आता याच्यात गती म्हणजे काय?
गती म्हणजे जन्म दुसरा.
ओके.
त्यांना पुढे गती मिळायची, कोणता जन्म मिळायचा, कुठे काय, यांची कर्म काय, हे सगळं जे आहे त्याचा हिशोब जो आहे तो सगळा धर्मराजाच्या सभेमध्ये तिथे होतोय.
मांडला जातो.
हा, तिथे म्हणलं जातं.
अरे बा.
मग इथे जे आहे जसं 10व्या दिवशी आपण कर्म केलेलं आहे, 10व्या दिवशी कर्म केल्यानंतर मग 11व्या दिवशी आपण पुन्हा कर्म करतोय.
हम्म.
मग 11व्या दिवशी कर्म काय करायचं, मग 11व्या दिवशी जेव्हा कर्म केले जातात त्या 11व्या दिवशीच्या कर्मामध्ये साधारण 10 दिवसामध्ये अनेक प्रकारचे सगळे दोष असतात.
ओके.
हा, ते दोषामध्ये जे आहे साधारण आपण थोडंसं त्याचं वर्णन जर केलं तर जसं अकृत स्नान, मरणश, हरिणाम उच्चार, म्हणजे हे दोषच आहेत. हरिणाम उच्चार, वर्जित, मरणश, अदत्त, दशविधदान, पंचगव्य रहित, मरणश, खट्वायाम, मरणश, ऊर्ध्वदेश, चांडालहस्त, मरणश, अशुचिदेश, मरणश, सर्पदोष, जलमंजन, विषभक्षण, कदाचित आत्मघातादी, मरणस्य, जन्मानी, संध्यादी, नित्यकर्म, लोपयुक्तस्य, मरणस्य, रजबल, स्पर्शादी, महापातक युक्तस्य, ज्ञातीय, परगृह, मरणस्य, महापातकानां दक्षिणायने, पंचकमध्ये, त्रिपादमध्ये, द्विपादमध्ये, मरणस्य, रोगो उत्पन्न, मरणस्य, शवद्वाहे, अर्धद्वाहे, चिताशमने, मरणस्य, मरणसमये, नानाविध त्रुटीजन्य दोष परिहारार्थ.
अच्छा, हा संकल्प आहे का हा?
हा संकल्प आहे. आणि हा जो आहे या 10 दिवसामध्ये अनेक प्रकारचे दोष यामध्ये वर्णन केलेले आहे.
ओके.
सगळं शव आपण प्रेताला अग्नी देतो, कधी इथं पाऊस असतं, पाणी असतं, नदीच्या काठाला अग्नी दिला, ते प्रेत जळालं नाही जळालं, हा सुद्धा दोष असतो.